हा बघा बाप्पा.
हो, लाजू नको, मागू नको असा पिंट्या बाबू, ये असा म्हण, हे जेव, लाजू नको, मागू नको, पाटपाट जेव असा म्हण.
लाजू नको, मागू नको, घरात गेले इथं पोटभर जेवतो. हॅलो.
बरोबर.
माशा आला पकडून जैन आणि बंड्यान.
जैन आणि बंड्यान आता मासे आणलेले असत.
मग काय करणार? फ्राय करूया?
सोडून चालला.
फ्राय करूया की?
नको नको, आम्ही बावीस सोडता बिचाऱ्यांना, चांगले आहेत मासे.
काढण्यात
धरा काही हातात काढ.
काढण्यान सोड रे असं.
थांबा धरा.
संस्कार काढण्या.
नको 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 आता.
बघा, तर ते का मी बादलीतनं सोडतो. डायरेक्ट सोडलं तर बिचारांका लागा बेगायचा चांगा. हे घे धर.
मासे.
धर.
ठेव.
टागे टागे.
थांब, सोड सोड सोड, दाखवतो.
आता आम्ही मासे बावीत सोडता हो.
गेलं तर जीव काढलं. दाखव म्हणजे एकदा. हे बघा मासे.
हे मासे आमचे असत.
आता गेले ते खाली.
आता आम्ही मासे बावीत सोडता.
पाणी केवढा.
आमचं बंड सोडता, माशांचं विसर्जन करता.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, बंड खाली. तू तो हत की ऑलरेडी आधी
होत.
जाऊ दे खाली, जाऊ दे.
थांब, खाली कर भांड्या.
ऑलरेडी विसर्जन होत येता.
गेलो एक, गेलो एक, गेलो एक, गेलो.
आणि दुसरं पण जाता असं वाटता.
अरे ते बाहेर पडत.
दुसरो दुसरो ना अजून हा जातच. त्यांका इच्छा होत नाही यांका सोडून जाऊची वाटतं बंड्याखाली.
अरे असं हलव हलव जरा. गेले दोन, गेले तीन, सगळे गेले.
वर कर, वर कर.
आनंद झालो.
गेले.
चला रे बंड धाव.
आता आम्ही चालला वाळाक, तर तुमका वाळ दाखवता आमच्या पियाई गावचा.
कसा चालला पण वाळा?
असेच फिरूक.
फिरूक.
माशा मारूक चालला असा.
हाय, यांचो फोटोशूट चालू हा. हाय बघा पाठी फोटोशूट चालू हा.
ते नको, ते खाई गेले.
भक्तीताई फोटोशूट करता.
बंड्या, तुझी प्रक्रिया चालू कर. बुबे एकदम.
मी असं लागलोय.
तिकडे चालला बे. तर अशा काही जय फिशिंग रॉड घेऊन इलो. बघूया आता काय लागत. बंड्याक तर काळो होतो, पांढरा करून टाकला ना.
ह्यो आमचो पीठ मारणारो.
आणि आमचो गरवणारो जरा वावलो की जरा मजा येत.
बघूया काय करतात जय आता.
इलो, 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 इलो.
नाही, पहिलो पहिलो ते भूताचो.
पहिलो देवाचो. भूताचो, आता देवाचो आहे.
तू काय वाटतं भेटत याक तरी?
तू हसताय का?
फायनली जयक मासो गावलो हा. बघूया आता. ठीक.
काय सांगत?
आम्ही काय कंटाळून कंटाळून घरा जाणार होता, पण भेटलो. हो बघा. ए! पण जैन शेवटी हार नाही मानला. गावलो मासो बघा. हो बघा. बंड पाहिलो.
बंड पाहिलो.
दाव खय घरी घुसली दाखव जे.
डिगी पाहिलो.
मला घरी खय घुसली संस्कार.
तर आता आम्ही चालला पूजेचं आमंत्रण देऊ. तर माझ्यासोबत रुद्र आणि तुषारच. तर चाललाय बघा वाटेत हाव.
तर तुमका उद्या पूजा, तर यावा सगळ्यांनी. तर आता इलय मी मॉन्स्टरच्या घराक आमंत्रण देऊ. थांबा, हे बघा मॉन्स्टरचा घर. तर हे बघा त्याच्या घरातलं बाप्पा त्यांचं. पाया जरा पडतंय. तर हे बघा मॉन्स्टर.
Father of monster.
हे बघा फादर ऑफ मॉन्स्टर. मग मुंबईसून कधी इला?
काल.
आणि चाललं कधी?
आता चाललंय.
आत्ता कशा थांब.
जाऊचा मुंबईत.
कशा मुंबईत काय एवढा आयटम भेटू जायचं की. फायनल आपल्याला सगळं पूजेचं आमंत्रण देऊन झालंय. तर आता आलोय घरी. तर आता झाले मी भजनाक राजाच्या. आरतीमुळे लेट झाला, त्यामुळे भेटला नाही जाऊ. तर आत्ता चाललंय भजनाक. एकटोच आहे बघा. तर तुमका दाखवेन पुढे गेल्यावर. माझ्या भजनाचा आवाज येतो म्हणजे भजन वाटतं. तर आमचा भजन झाला. तर आता आम्ही चालला भूपेश सुतारच्या घरी. होय ना बंड्या? बंड्याच्या मनात नुसते लाडूच फुटतात.
लाडू नाही, उसळ पाव, पाव, पाव फुटतात.
व्हिडिओ. आता मी राजाच्या घरी आहे बघा, शेजारीच घर.
आता बंडो म्हणता. आता बंडो म्हणता सारखं रील, रील, रील काढूया.
रील काढूची इच्छा आली. बंड्या कसे ठुमक ठुमक दाखव एकदा.
बंड्याक आपण एका पण रील मध्ये घेतला नाही ना, आता त्याची काढूया.
आता त्याची इच्छा मी पूर्ण करणार. तर हे बघा इला भूपेशच्या घरी.
आता हे पाव, उसळ पाव हत.
उसळ म्हटलं रे ते जोर करते.
जोर करणार बघ.
ह्यो राजाचो गणपती आणि ह्यो भूपेश.
बघायला काय बसलं?
पहिलो गजानन आलो हा. आता दुसरो गजानन.
तर फायनली आमचं शेवटचं भजन झालंय. तर आता आपण भूपेशला विचारतो किती पाव खाले त्याने. किती खाले पाव?
12.
12 आणि तू?
5.
5. 5 खाले.
मी नाही चाय.
विराज, किती पाव खाले तू? उसळ पाव किती पाव खाले? 4 पाव. तू किती पाव?
12.
12. तुझ्या तोंडात मारा.
नीट बोलतच नाही कधी विकास.
तर गौऱ्या, किती पाव खाल्लो तू?
10.
हा, 10. तू?
8.
जय स्टार?
8.
8. आणि दादा 4. बंड्यांचा वाटतं पाव एक आधीच खाल्ला नसत. मामा इकडे खातात एकटेच. 2, आता 2. पुढे 0 लावा 20.
नंतर 20 होणार.
0 लावा पुढे 200. बघा, फुगडी मंडळ इडली, फुगडी मंडळ.
बाजू को म्हटलंय.
तर आमची व्हिडिओ शूटिंग करून झाले. आता मी चाललो चौकात व्हिडिओ एडिट करू.
चौकात.
भेटू आम्ही पुढे. Bye bye. जा वाचूक जा वाचपी. हे बघा, फ्री फायर लवर भूपेश सुतार, आमची बुवा.
फ्री फायर मध्ये बिघडलेले बुवा आमचे.
बिया फ्री फायर गाणं घेवा.
जय गुरव.
जय गुरव. याचा बघा आयटमशी बोलता. गौरव मनात काय खात राहता. तरी बघा, फुगडी चालू आतमध्ये. चला बोल जय.
पहिले माझे नमन, पुढचे काही आठवत नाही ग. माझे डोळा.
तू कॅमेरा हात टाकू नको, पहिलेच सांगतो पण. आतमध्ये फुगडीची प्रॅक्टिस चालू आहे, हे बघा. तर तिकडे फुगडी चालू आहे आणि याचा बघा काय चॅटिंग चालू आहे. हे बघा. तर आता आम्ही चाललो आहो स्टँड वरती. कसं चाललो?
ठुमक ठुमक करू.
ठुमक ठुमक डान्स करू. ठुमक ठुमक म्हणजे काय? याचा बघा, हे तात्या बघा.
आता इला आम्ही जुन्या ग्रामपंचायतीजवळ. तर चालला हळूहळू. रात्रीचे वाजले आहेत 1:15. चालला मी आता डान्स करू ठुमक ठुमक. तर तुमका मी पुढे दाखवेनच.
चांगला.
ए, रील लाव, रील लाव.
डिकी, डिकी काढ, डिकी. हा, बरोबर. हा. ठुमक ठुमक लाव. गाणं लाव.
जरा खाली कर पॅन्ट, पॅन्ट लाव.
स्टँड वरती.
स्टँड वरती.
बोलतो जास्त आहे.
सगळे लोक.
बॉडी.
टायमिंग चुकता, टायमिंग चुकता, टायमिंग.
हा, त्यात लिहूचा.
नाही, नाही, मिस पुढच्या घरात मिस.
नाही, नाही, त्या बरोबर नाही वाटत.
जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत बाय.